जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, ADHYATM SHASTRA या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे दरिद्रता संहार करण्यासाठी काय करता येऊ शकतं, दरिद्रता नष्ट करण्यासाठी काय उपाय आहे का, तर त्यासंबंधी आज व्हिडिओ मी बनवतोय. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला ह्या उपायाने फायदा निश्चित होईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. तर उपाय काय करायचा आहे, तुम्ही कुठल्याही महिन्याच्या प्रतिपदेच्या दिवशी, म्हणजे आता येणारे चैत्र महिना, मग तुम्ही काय करायचे, चैत्र महिन्याची प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याला तुम्ही ही जी सुरुवात करू शकता. उपायामध्ये काय करायचं आहे, तुमच्या गावातलं जे शिवशंकरांचं जे मंदिर आहे त्या भगवान शिवाच्या मंदिरामध्ये तुम्ही दुकानातून बाजारातून एक छोटासा पितळाचा दिवा घेऊन जायचा आहे. पितळाचा दिवा म्हणजे कुबेर दिवा म्हणतात त्याला. तुम्ही दुकानदाराला जर बोलला की कुबेर दिवा द्या तर ते तुम्हाला देऊ शकतो, दिल तो. आणि नसेल तर तुम्ही मागवून घेऊ शकता कुबेर दिवा. एक कुबेर दिवा घ्यायचा आणि तुम्ही काय करायचं, भगवान शिवाच्या मंदिरामध्ये जायचं प्रतिपदेच्या दिवशी, संध्याकाळच्या वेळेला जायचं आणि संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, तुम्ही तुमच्या गावातल्या स्थानिक ब्राह्मणाकडून संकल्प लिहून घेऊन जा किंवा त्याला तिथं बोलवा, त्याच्या हातनं संकल्प करा, संकल्प करून घ्या. त्याला म्हणायचं आमच्याकडून हा संकल्प करून घे. त्यांना तुम्ही सांगा, त्यांची काय असेल ती दक्षिणा द्या. तुम्ही काय ते मागतील ते काय, आता त्यांचं ते कार्य तेच करतात, तर त्यांना तुम्ही द्या दक्षिणा जर त्यांनी काय असेल ती. आणि संकल्प करा. संकल्पामध्ये काय करायचे, तुम्ही 40 दिवसाचं अनुष्ठान करायचे हे. त्याच्यामध्ये तुम्ही 40 दिवस तो दिवा तिथं लावायचा आहे शिवांच्या मंदिरात तुपाचा. आणि तुपाचा दिवा लावून तुम्ही समजा तुम्ही स्तोत्र कुठलं म्हणायचे तर दरिद्र दहन शिवस्तोत्र म्हणायचे तुम्ही, दरिद्र दहन. त्याने तुमचं सर्व आणि संकल्प पण तुमचा तेवच राहणार आहे की सकल दरिद्रता दहनार्थे, सकल दरिद्रता विनाशार्थे, संहारार्थे असं तुम्ही बोलू शकता. तर तुम्ही आणि तुमचं दारिद्र्यता नष्ट होणार. तुम्ही दरिद्र दहन शिवस्तोत्राचे पाठ करायचे. किती पाठ करायचे, तुम्ही 11 पाठ करू शकता, 27 पाठ करू शकता, 54 सुद्धा पाठ करू शकता. तर तुम्ही 54 पाठाचा संकल्प घेऊ शकता, 54 पाठ होऊ शकतात तुमच्याच्याने. काय स्तोत्र ते लय मोठे असं नाही, होऊ शकता, करणाऱ्याला ते करू शकतो. तर तुम्ही आसन त्याच्यामध्ये घोंगडीचं वापरायचे, दिशा तुमची उत्तर राहील, उत्तर दिशेकडे तोंड राहील अशा पद्धतीने बसा, किंवा पूर्व दिशेकडे तोंड होईल तुमचं अशा पद्धतीने शिवमंदिरात बसा, काय प्रॉब्लेम नाही. तसं बघायला गेलं तर मंदिरात दिशेचं बंधनच नसतं, असं पण आहे. मंदिरात पूजन करत असताना दिशा बघितली जात नाही, कुठल्याही दिशेला देवतेकडे तोंड करून पूजा केली तरी चालती, तर बरं तुमचं दक्षिणेकडे तोंड झालं तरी काही इफेक्ट पडत नाही, असं पण विधान आहे. तर तुम्ही भगवान शिवांच्या मंदिरात पूजन हे करायचे आणि समजा तुम्हाला 54 दारिद्र्य दहन स्तोत्र करायचे. पूजन करायच्या आधी गणपतीचं स्मरण करायचं आहे, गुरुचं स्मरण करायचं आहे, कंपल्सरी प्रत्येक साधनेलाच आहे, त्यात नवीन काय नाही. ग्रामदेवतेचा, पितरांचा, कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. ते सर्व प्रोसेस तुम्ही फॉलो करायची कुठलीही साधना करत असताना. तुमची कुलदेवता, गणपती, दत्त महाराज, गुरु परंपरा, घरातले पूर्वज, पित्र, आई वडील सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मग तुम्ही ती सुरू करायची. काही काही असो तुमचा कुठलं अनुष्ठान. तर ह्याच्यानंतर तुम्ही काय करायचे, एक स्तोत्र झाल्यानंतर दरिद्र दहन की तुम्ही एक बेलाचं पान भगवान शिवांच्या पिंडी व्हायचं, दुसरं स्तोत्र झाल्यानंतर दुसरं पान व्हायचं. असं तुम्ही 54 किंवा 11 किंवा 21, 27 जे तुमचं नित्य करणार आहे तुम्ही स्तोत्र, तेवढे तुम्ही बेलाची पानं शिवाच्या पिंडीवरती वाहत राहायचं, वाहत राहायचं. आणि भगवान शिवांचं जे अभिषेक तुम्ही करणार आहे हे स्तोत्र वगैरे झाल्यानंतर किंवा स्तोत्र करायच्या आधी त्यावेळेला पंचामृतामध्ये केसर नावाच्या घटकाचा तुम्ही उपयोग करायचा. केसर त्यात पाहिजे. उसाच्या रसाने सुद्धा तुम्ही भगवान शिवांचा अभिषेक करू शकता, त्याचं सुद्धा फळ अत्यंत जबरदस्त फळ आहे त्याचं. मोगऱ्याची फुलं सुद्धा तुम्ही वाहू शकता चांगली 1000, ती सुद्धा अत्यंत स्त्री प्राप्तिकारक आहे ती. तुम्हाला सुंदर स्त्रीची प्राप्ती त्याने होऊ शकते जर का तुम्ही मोगऱ्याची फुलं भगवान शिवांना अर्पण करत करत जर अनुष्ठान एखादं करत असताल त्यातनं सुद्धा त्या गोष्टी होतात. शिव तुम्हाला माहिती कसा आहे, तो द्यायला लागला की तो देतो. तर हे आहे. तर आपला मेन विषय आपला राहिला मेन विषय म्हणजे दरिद्रता दहन. तर तुम्ही काय करायचे, केसर वगैरे त्यात वापरायचे, त्याच्यामध्ये तुम्ही बेलाची फळं वापरायचे आणि बेलाची फळंसुद्धा तुम्ही अर्पण करायची, केसर अर्पण करायचे पंचामृतामध्ये. आणि एक एक स्तोत्र म्हणत एक एक बेलाचं पान व्हायचे, असे तुम्ही पाठ करायच्यात. आणि तो दिवा जो आहे तुम्ही 40 दिवस करायचे आणि दिवा तोच वापरायचा, तुम्ही दिवा बदलायचा नाही. तो दिवा चोरीला गेला नाही पाहिजे तुमचा. तुमचा दिवा चोरीला गेला तर मला नवीन दिवा आणून परत अनुष्ठान करावं लागेल, कारण की तो सगळ्यात दिव्यावर खेळ आहे. तो दिवा तोच वापरायचा आणि त्याच दिवे रोज तुपानेच प्रज्वलित करायचा तो. आणि ज्या वेळेला 40 दिवस तुमचे पूर्ण होतील त्यावेळेला तिथनं तो दिवा तुम्ही घ्यायचा, तुमच्या घरी न्यायचा आणि तुमच्या घरात तिथनं पुढं तो दिवा लावायचा चालू करायचा. मग तुम्ही बघा आणि त्या दिव्याचं पूजन करायचं, त्याने तुमच्याकडे येण्याची, पैसा येण्याचे तुमचे मार्ग खुले होणार. त्यातनं धन स्वतःहून ऑटोमॅटिक तुमच्याकडे चालून येणार, तुम्हाला धन येण्याची संधी मिळल्या जाणार, तुम्हाला यश येणार, तुमच्या अडकलेलं जे धन आहे ते सगळं यायला चालू होणार. हा असा उपाय आहे. पण हा उपाय विना कष्टाचा नाही, ह्याच्यात जप आहेत, ह्याच्यात साधना आहे आणि त्यातनं ते होतं. कारण की साधनेत तेवढी पावर असते, ताकद असते, ते घडून आणते त्या गोष्टी. साधनेत प्रचंड ताकद असते. तर हे असं आहे. तुम्हाला करायचं असेल तुम्ही स्वतः करू शकता, याला काय तुम्हाला दुसऱ्या कोणाच्या मदतीची आवश्यकता नाही. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करा, शेअर करा. आणि जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तिथं तुम्ही तिथनं कॉन्टॅक्ट पण करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. धन्यवाद.